कोल्हापुरात बिबट्याचा धुमाकूळ, ऑन ड्युटी पोलिसावर हल्ला, रेस्क्यूचा थरार कॅमेऱ्यात कैद. अनेक गावात बिबट्यांची दहशत वाढत असताना पाहायला मिळते आहे. कोल्हापुरातून एक मोठी बातमी समोर आली आहे. भरदिवसा कोल्हापुरातील मध्यवर्ती भागात एका बिबट्याने दहशत माजवली. नागाळा पार्क येथे एम एस ई बी कार्यालयाच्या पिछाडीस बिबट्याने एका तरुणासह पोलिसांवर देखील हल्ला केला. या हल्ल्यात तरुण आणि पोलीस जखमी असल्याचे वृत्त आहे. राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये बिबट्याने दहशत माजवली आहे. मागील आठवड्यात एका शेतकऱ्याच्या चिमुकल्या मुलीचा बिबट्याच्या हल्ल्यात दुर्दैवी मृत्यू झाला आहे आणि या घटनेनंतर गावकरी संतापले होते. अशातच कोल्हापुरातील मध्यवर्ती ठिकाणी ताराबाई पार्क परिसरातील एम एस ई बी कार्यालय परिसरात बिबट्या शिरला. या बिबट्याने परिसरात धुमाकूळ घातला. बिबट्याला रेस्क्यू करण्यासाठी वन विभागासह पोलीस देखील घटनास्थळी दाखल झालेले आहेत. बिबट्याला रेस्क्यू करताना एका तरुणासह ऑन ड्युटी असलेल्या पोलिसावर देखील त्याने हल्ला केला. या घटनेनंतर परिसरात खळबळ उडालेली आहे. गेली अनेक तासांपासून या बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वनविभाग प्रयत्न करत आहे. बिबट्याला जेरबंद करण्यासाठी वनविभागाने सापळा रचलेला असून लवकरच धुमाकूळ घालणाऱ्या या बिबट्याला जेरबंद करण्यात येणार आहे. यासाठी वनविभाग आणि पोलीस कर्मचारी घटनास्थळी बिबट्याचा मागोवा घेत आहेत. दरम्यान राज्यातील जिल्ह्यांमध्ये लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत अनेकजण बिबट्याचे शिकार झालेले आहेत. अन्नाच्या शोधात असलेले हे प्राणी मानवी वस्तीत शिरून आपलं भक्ष्य शोधत असल्याने या घडामोडी घडत आहेत. वन विभागाने लवकरात लवकर कारवाई करावी अशी ग्रामस्थांकडून अपेक्षा व्यक्त केली जाते आहे.
आम्हाला सकाळी अ, अ, अकराच्या दरम्यान माहिती मिळाली की एम एस सी बीच्या आवारामध्ये बिबट्या आलेला आहे आणि तो वुडलँड हॉटेलच्या परिसरात आहे. मग वुडलँड हॉटेलच्या इथं परिसरामध्ये आम्ही रेस्क्यू टीम आणि पोलिसांसह आलो असता त्या ठिकाणी आम्हाला सांगितलं की एम एस सी बीच्या आवारामध्ये तो बिबट्या कंपाऊंडवरून गेलेला आहे. त्यावेळी आम्ही रेस्क्यू टीमबरोबर इथं आलो आणि त्यावेळी पाहिलं असता सगळीकडे शोधाशोध चालू होती. एकदम मोजकीच लोकं होती त्यावेळी. मग मो मोजा आम्ही शोधाशोध करताना एम एस सी बीचं एक जुनं कार्यालय आहे मागच्या साईडला, त्या मागच्या तिथं एखादं चेंबर आहे, त्या चेंबरमध्ये तो लपून बसला होता. ती शोधाशोध करताना ओंकार काटकर नावाचा रेस्क्यूचा एक जवान होता, तर त्यानं तो पुढं गेल्यानंतर त्याच्यावर हल्ला त्या बिबट्याने केला. बिबट्या हा पूर्ण वाडीचा बिबट्या आहे.
सहकारी आहेत अमोल सुभाष चव्हाण, हे ड्रोन ऑपरेटर आहेत आणि आम्ही स गुरुप्रसाद सरांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं रेस्क्यू ऑपरेशन केलं. ह्यामध्ये आम्ही शिल्ड शिल्ड होते आमच्याकडं, सूट होता, अ, जाळी होती, डार्ट गन होते, ड्रोन होते, थर्मल ड्रोन होते. ह्या पद्धतीनं आम्ही रेस्क्यू ऑपरेशन केलं.
नेमकं काय काय घडलं होतं आणि कशा पद्धतीने बिबट्या जेरबंद झाला?
हां, अ, आतमध्ये हौद आहे, मागे हौदाला दोन होल होते. त्या होलामध्ये अ, खाली हौदामध्ये बिबट्या होता. मग आम्ही जाळी घेऊन आतमध्ये गेल्यानंतर अ, त्यामध्ये त्यावरती जाळी टाकल्यानंतर तो ॲग्रेसिव्ह झाला, चार्ज करण्याचा प्रयत्न केला, पण आमचं नियोजन असल्यामुळे अ, व्यवस्थित त्याला आम्ही पकडलं.
त्याला gun.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.